गुरु.
जय दत्त गुरु.
अ, नाव सांगा मॅडम तुमचं.
नंदा प्रकाश आवारे, खेडगाव.
कुठून आलात?
तर मला गादी फाटलेली होती गुडघ्याची, डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
ओके. काय त्रास होतो मॅडम तुम्हाला? ओके. येस.
पण मुलाला म्हटलं आधी इकडं जाऊन येऊ, फरक पडला तर ठीक आहे, नाही तर जाऊ ऑपरेशन करायला.
हां. हां हां.
पण मग इथं आल्यावर आहे ना, ते एकाच गुडघ्याला मी ट्रीटमेंट घेतली, इथंच पन्नास टक्के आराम पडला होता.
हं. हां हां. ओके.
मग घरी जाऊन मला व्यवस्थित वाटलं.
अ, पहिल्यांदा आले तेव्हा काय स्थिती होती गुडघ्याची?
मला चालताच येत नव्हतं गुडघ्यान, ठण चमकायचं आणि सारखा ठणक होता त्याला, सुजायचे ते तीव्र वेदना.
बिलकुल चालता येत नव्हतं आणि अ, अशी तीव्र वेदना होत्या आणि सूज भरपूर होते ना?
आणि किचन पैसे स्वयंपाक करे, पण दोन्ही गुडघे सुजून यायचे.
सुजून यायचे.
हां,
तर आता किती दिवसापूर्वी ट्रीटमेंट घेतली होती माझ्याकडे?
एक महिना फक्त.
महिना झालाय ना आता एक ट्रीटमेंट आता दुसऱ्यांदा आला.
हम्म. हो.
तर मग इथून गेलो काय कसं वाटलं तुम्हाला?
मग इथून गेल्यानंतर मला इतका आनंद झाला. मग मी लगेच माहूरच्या गडावर गेले, वणीच्या गडावर गेले, चढून उतरून आले.
हा. अरे वा. चालता आलं का व्यवस्थित मग?
हो, व्यवस्थित. आता पण हो, पायऱ्या चढले आणि तीन चार तास तिथं बारीला लागलो नंबरला.
पायऱ्या एवढ्या पायऱ्या चढू शकला का? अरे बापरे.
मग नंबर लावला तरी काहीच त्रास नाही झाला.
नाही ना?
नाही, अजिबात नाही.
हो.
आता पण तो चांगला आहे, फक्त दुसरा थोडा ठणकायला लागला ना.
हम्म, त्याला घेतलीच नाही आता दुसऱ्याला एकालाच घेतली का?
हो, आता दुसऱ्याला. हां,
तो जो पहिला जास्त दुखत होता त्याला ट्रीटमेंट घेतलीच नाही आता डबल?
नाही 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 आता हो, तो ओके झाला ना.
एकच मध्ये ओके झाला? हो.
तो त्याला म्हणजे मला हाताने वरती गोळा करावा लागायचा, हाताने लांब करायची. ज्यावेळेस तुमच्याकडे आले ना त्यावेळेची परिस्थिती होती.
हां. हो.
मग इथंच पन्नास टक्के सूज पण इथंच वसरली होती.
हां हां.
मग घरी जाईपर्यंत क्लिअर झाली. मुलाला म्हटलं आता ऑपरेशन नाही करायचं.
मग काय म्हणलं मग तुमचं?
हसायला लागला ना तो.
हां हां.
तो म्हणे बरं ठीक आहे, नाही करायचं मग आता बघू. मग आता आज यायचं तर मग यांना म्हटलं तुम्ही पण चला, तुमच्या पण गुडघ्याला आराम पडेल.
हां हां.
आणि मी अजून पण सांगते लोकांना पण का चांगली ट्रीटमेंट.
त्यांचं पण गुडघ्यात. हो.
ऑपरेशन करून आहे ना, जे विजा होती शरीर लवकर क्लिअर होते. आता आमचं वय साठ वर्ष आहे.
बरोबर आहे.
मी एक व्हिडिओ बघितला होता की साठ वर्षानंतर डॉक्टर म्हणे आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही ऑपरेशनची.
हां. हां बरोबर आहे. ते सेट पण झालं पाहिजे ना.
हां, मग त्यापेक्षा ही कितीतरी पन्नास टक्क्यापेक्षा चांगला आराम आहे ना ऑपरेशनपेक्षा, छान आहे ते.
बरोबर. हो.
मग माझं मत आहे असं करावं, घ्यावं माझ्या बाकीच्या बाबा आई बहिणींनी सगळ्यांनी करावा.
हां, ऑपरेशन केल्यापेक्षा एकदा ट्रीटमेंट घेऊन पाहिली पाहिजे.
एक एकच नंबर. हा, ऑपरेशनपेक्षा हे एकच नंबर काम.
एक नंबर आहे.
हां हां.
म्हणजे कुठलं त्याच्यात साईड इफेक्ट नाही, काय औषधं घ्यायचे नाही, काय नाही, फक्त.
बिलकुल नाही काही.
हां, मग त्यामुळे एकदम चांगलं वाटलं ना.
म्हणजे अपवादास्पद एखाद्या पेशंटला गुण नाही आला तर त्रासही होत नाही घरी जाऊन, अशी ट्रीटमेंट आपली.
नाही नाही नाही, इथंच क्लिअर होतं ते, अर्ध इथंच.
आणि होतं पण सांगतो असं अपवादास्पद त्याचे साईड इफेक्ट नाही म्हणून सांगतो.
हो हो हो. हां, मग आणि औषध जे आहे ते पण आयुर्वेदिक आहे, तेल पण आहे, तर ते तेल मेडिकलमध्ये भेटतं जे तुम्ही देता ते, मग त्याच्यात काय वेगळं नाही.
हा भेटतं. उलट मेडिकलमध्ये महाग मिळतं. मी शंभरला विकतो, मेडिकलला एकशे चाळीसला विकतात ते.
हो. हां हां. आणि तुमचं काही हे नाही असं काय नंबर क्लिअर घेता, काही मधून अजून दुसरे टाकत नाही काय नाही, जे रेग्युलर नंबर आहे तसलंच घेता ना.
हा. तेच नंबर सिरियस आपण ट्रीटमेंट घेतो, गर्दी असते ना.
हां, मग त्यामुळं हां, माझं दवाखाना काही फुकट नाही. आता मी पेन क्लिअर खायची, तेव्हा दुखायला लागलं का ते पेन क्लिअर खाऊन घ्यायची आणि काम करायची.
हा. तर तेवढं तेवढं बरं, त्याचं सूज येणे वगैरे खूप त्रास होता ना त्याचा.
हां, पण मग मग सूज यायची ना. मग आता मग वजन कमी करायला मला सोपा पर्याय झाला ना तो, कारण चालता यायला लागलं म्हणजे मी फिरायला लागले, फिरायला लागल्यावर वजन कमी झालं ना, मग सूज नाही येत ना आता, व्यवस्थित आहे.
हा. वजन कमी होणारच. हा. बरोबर.
म्हणून मग म्हटलं चला दुसऱ्या गुडघ्याचं आपण आज करून घेऊ असं म्हणून आलो तुमच्याकडे.
ठीक आहे, ठीक आहे. हो.
चांगलं आहे, धन्यवाद.
जय दत्त गुरु.
Thank you. Pain relief Datta Ashram.
धन्यवाद.
चालेल.
अनाथ आश्रम ट्रस्ट.
हो, ठीक.